जेलमध्ये जाणाऱ्या आईची तगमग पाहिल्यानंतर सर्वात पहिल्यांदा एकच वाक्य आठवतं की या गुंडाने, या सराईत गुन्हेगाराने स्वतःच्या आईला सुद्धा सोडलेलं नाही. मित्रांनो, अशा पद्धतीची एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडे संतोष देशमुख यांच्या मातोश्रींना, यांच्या आईंना विचारा वेदना काय असतात. संतोष देशमुख यांना मारताना किती निर्घृणपणे मारहाण करण्यात आली आहे, त्यावेळेस त्यांच्या शरीराला किती प्रचंड वेदना झाल्या असतील आणि ते शरीर पाहून त्या माऊलीचं हृदय कसं पिळवटून निघलं असेल. आणि मित्रांनो, ही पहिली घटना नाही, अशा अनेक घटना या वाल्मिक कराडच्या अंडरखाली झालेल्या आहेत. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यावेळेस वाल्मिक कराडच्या आईला कळवळा का आला नाही? त्यावेळेस त्या आईने वाल्मिक कराडला आपल्या लेकाला का रोखलं नाही? त्यावेळेस तिला हा प्रश्न का पडला नाही? ते सुद्धा कुणाचं तरी मूल आहे. अरे बाबा, त्याला सुद्धा आई आहे. तू ज्याचं घर उद्ध्वस्त करत आहेस, तू ज्याचा संसार उद्ध्वस्त करत आहेस, तू ज्याच्या कुणाच्या कपाळाचं कुंकू पुसत आहेस, तू एखाद्या आईपासून तिचं पोरगं हिसकावून घेत आहेस, त्याला कायमचं संपवत आहेस, त्यावेळेस त्या आईला काय वेदना होत असतील? किमान कराडच्या आईंना प्रश्न आहे, तुमचा मुलगा कमीत कमी जेलमध्ये तरी आहे, सुखरूप आहे, त्याची काळजी घेण्यासाठी पोलीस तरी आहेत, त्याला दवाखान्यात आता दुखायला लागलं तर सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे, त्याचे हजारो तुमच्यासारखे समर्थक आहेत. अगदी गुन्हेगाराचे समर्थक असणं काही नवीन गोष्ट नाही, अगदी लादेनचे सुद्धा आजही समर्थक आहेत. परंतु या महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र वारकरी साधू संतांचा आहे, जो महाराष्ट्र ज्ञानोबारायांचा आहे, जो महाराष्ट्र तुकोबारायांचा आहे, जो महाराष्ट्र गाडगेबाबांचा आहे, जो महाराष्ट्र संत भगवान बाबांचा आहे, अशा महाराष्ट्रामध्ये एका खुन्याचे, एका गुंडाचे, एका सराईत गुन्हेगाराचे समर्थक असावेत यापेक्षा दुर्दैव दुसरं काय आहे? मित्रांनो, हे इतकं प्रचंड प्रचंड दुर्दैव आहे. मला त्या आईंचं काही वाटत नाही, कारण आईची भावना ही निरागस असते. कोणतीही आई असो, भावना निरागस असते. आईला वाटतच नाही की माझा मुलगा असा करू शकत असेल, कारण तो व्हाईट कॉलर गुंड आहे. एकतर तो काही स्वतः कुठं जाऊन लगेच असं हे करत नव्हता, व्हाईट कॉलर गुंड आहे. आणि निदान आईला एवढं तरी कळायला हवं, आईला एवढं तरी आठवत असेल, आपला जन्म हा अठरा विश्व दारिद्र्यामध्ये झालेला आहे. माझा मुलगा, एका घरकाम करणारा माझा मुलगा, घरगडी म्हणून असणारा माझा मुलगा आज करोडो रुपयामध्ये खेळत आहे. आज अब्जावधी रुपयामध्ये खेळत आहे. एवढा पैसा माझ्या मुलाने कुठून आणला? कुठं बराशी खांदायला गेलता का? कुठं सेंटरिंग काम करायला गेलता का? काय नेमकं काय काय काम करत होता हे एवढं आईला कळू नाही का? कुणाचं तरी भ्रष्टाचार करून, कुणाचे तरी मुंडके पिरगाळून, सरकारला लुटून, लोकांना लुटून ही माया हा पैसा कमावलेला आहे. ज्या लोकांचे आठ आठ लाख रुपये हार्वेस्टरसाठी घेतले, अहो माऊली, तुम्हाला माऊली म्हणतोय, नीट ऐका, तुमच्याकडे आज करोडो रुपये आहेत, त्यामुळे तुम्हाला आठ लाख रुपयाची किंमत नाही. परंतु जो शेतकरी मुलाला वह्या पुस्तकं देणं होत नाही म्हणून स्वतःचं जीवन संपवतो, त्या शेतकऱ्याला आठ लाख रुपयाची किंमत विचारा. आठ लाख रुपयासाठी शेतकरी इथं स्वतःच्या गळ्याला गळफास घेत आहे आणि अशा शेतकऱ्यांना तुम्ही प्रत्येकी आठ लाख रुपयांना लुटता. एकशे चाळीस शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे आणि ही पहिली घटना नाही. म्हणजे अनेकांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत, अनेकांच्या पोटावर लाथ मारण्याचं काम केलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा असं असताना सुद्धा त्यावेळेस तुम्हाला हा जाब विचारावा वाटला नाही. अरे ती तरी कुणाची तरी मुलं आहेत, त्यांनाही आई आहे, त्यांनाही मुलं आहेत. हा प्रश्न त्या माऊलीला का पडला नाही? त्यावेळेस मला म्हणावंसं वाटतं की या आकाने, या वाल्मिकने, या वाल्याने स्वतःच्या आईला सुद्धा सोडलेलं नाही. आणि मित्रांनो, रात्री आता उशिरापर्यंत त्यांचा ठिय्या चालला. उद्या या वाल्याचे समर्थक बैठक घेणार आहेत, पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. किती किती नीतिमूल्य हरवलेली आहेत, नैतिकता शिल्लक राहिलेली नाही, कोणत्या दिशेने वाटचाल सुरू आहे, हे साधू संतांची शिकवण का विसरले आहेत? ज्या क्षेत्रामध्ये साक्षात महादेवाचं वास्तव्य आहे, ज्योतिर्लिंगाचं वास्तव्य आहे, त्या क्षेत्रामध्ये आणि ही लोक स्वतःला देवाला मानणारी समजतात, धर्माला मानणारी समजतात, स्वतःला देवभक्त समजतात, महादेवाचे भक्त समजतात. आणि हे कोणत्या कोणते असं कोणतं तत्वज्ञान यांनी या हे शिकलेलं आहे? यांना खरं तर यांना संत कळालेले नाहीत, यांना देव कळालेला नाही, यांना धर्म कळालेला नाही. हे अधर्माच्या वाटेवर आहेत. आणि अशा वेळी जर अधर्माच्या वाटेवर असताना आपण जर बोलायचं नाही, बुडते हे जन न देखवे डोळा, त्यावेळेस जर आपण बोलायचं नाही तर कधी बोलायचं? खास करून माझ्या वारकरी संप्रदायातील लोकांनी आता बोललं पाहिजे, जगाला मार्गदर्शन केलं पाहिजे, खरा संतांचा उपदेश सांगितला पाहिजे, मानवतेचा संदेश सांगितला पाहिजे. न पाहे या ती कुळाचा विचार, वारकरी संप्रदायामध्ये जातीला महत्त्व नाही. जाती अंताचा मार्ग वारकरी साधू संतांनी सांगितलेला आहे, महामानवांनी सांगितलेला आहे. त्या वाटेने चला. आणि ही वाट भरकटलेली पोरं, ही वाट भरकटलेला गुन्हेगार, सराईत गुन्हेगार, ज्याच्यापासून समाजाला धोका आहे, जो समाजामध्ये राहण्याच्या योग्यतेचा नाही, जो इतक्या क्रूरपणे निर्दयीपणे एखाद्या माणसाला संपवू शकतो, त्याच्या आईपासून त्याच्या मुलाला हिरावून घेऊ शकतो, त्याच्या पत्नीपासून त्याच्या नवऱ्याला हिरावून घेतो, त्याच्या लेकरांपासून अगदी किती संतोष देशमुख यांचा मुलगा किती त्याच्या चेहऱ्याकडे पहा. वाल्मिक कराडच्या आईला प्रश्न आहे, कधीतरी भेट त्यांच्या डोळ्यात डोळे घालून पहा, त्या मुलीच्या डोळ्यामध्ये पहा, डोळ्यात डोळे घालून, मग कळेल वेदना काय असतात, आक्रोश काय असतो. जे वाल्या कराडचे समर्थक आहेत त्यांच्यामध्ये एवढी माणुसकी शिल्लक आहे का, हा प्रश्न आज निर्माण होत आहे. आणि मित्रांनो, या निमित्ताने हे प्रचंड प्रचंड वेदनादायी आहे. हे यांना कोण सांगणार? आणि किमान आता वाल्याने एवढी प्रॉपर्टी कमवली आहे ती कोणत्या मार्गाने, एवढंही न कळण्यापुरते दूधखुळे आहात का तुम्ही? अशा वेळी वाल्मिक कराडांच्या मातोश्रींना एकच निरोप आहे, एकच सांगणं आहे, माय, तुमच्या मायेचा आदर आहे, तुमच्या मायेची कदर आहे, परंतु समजून घ्या, असे अनेक गुन्हेगार, सराईत गुन्हेगार, तुमचा मुलगा काही पहिल्यांदा झालेला नाही, असे अनेक गुन्हेगार आहेत, त्याच्यापेक्षाही सराईत आहेत, आजही आहेत, समाजामध्ये आहेत, आजही व्हाईट कॉलर मोठमोठाल्या नेत्यासोबत हिंडत आहेत, आजही समाजामध्ये उजळ माथ्याने फिरत आहेत. त्या सर्वाविरुद्ध बोलावं लागणार आहे. उलट तुम्ही आता यापासून धडा घेऊन या सर्वाविरुद्ध बोललं पाहिजे. माझ्या मुलाने जी चूक केली ती कोणी दुसऱ्या कोणीही करता कामा नये, कोणाचेही संसार उद्ध्वस्त होता कामा नये, सर्वांना पोटास लावणे आहे. हा संत संदेश आहे. संत संदेश हा मानवतेचा आहे. वारकरी संप्रदायाची शिकवण ही मानवतेची आहे, विश्वबंधुत्वाची आहे, सर्वांना एक करणारी आहे, भेदाभेद संपवणारी आहे. आता बोलण्यासाठी भरपूर आहे, तरी आता वाल्या कराडच्या मातोश्रींनी किमान एवढं समजून घ्यावं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.